हॅलो, गुड मॉर्निंग, कसं आहात सगळे? Welcome back to my new vlog. तर सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळीकडेच दीपावलीची लगबग सुरूच झालेली आहे. सगळ्यांच्या घरात दिवाळी साजरी होत आहे. तर आज आम्ही आलो होतो फटाके घ्यायला. इथे सांगोल्यातच एक शॉप आहे होलसेल मार्केट. कारण त्यावेळी ते अमरत्वाचे वरदान देऊ शकते. भगवान धन्वंतरीचा अवतार आयुर्वेदाच्या सुरुवातीशी जोडलेला आहे, कारण त्यांनी यावेळी अनेक औषधांचे ज्ञान दिले. यामागे शरीर, मन आणि आत्मा यांचा समतोल साधून रोग टाळणे किंवा बरा करणे यांचा उद्देश आहे. धन्वंतरीची कथा. तर आम्ही पण दिवाळीचा फराळ करायला सुरुवात केली होती आणि मी छान असं तीळ आज भाजून घेतले आणि अनारसे बनवण्यासाठी रेशनचे तांदूळ भिजू घातले 3 दिवसासाठी. आणि आज दिवाळीचा दिवा लावायचा होता, त्यामुळे सगळ्या पणत्या निरमाच्या पाण्यात घातल्या आणि स्वच्छ धुवून पुसून ठेवल्या. माझा अवतार थोडा चांगला नव्हता, कारण मी झोपेतून उठलेले होते. आणि मग त्यानंतर आईंनी शंकरपाळ्या ज्या होत्या त्या तळून घेतल्या आणि इतक्या खुसखुशीत आणि खूप छान झाल्या होत्या शंकरपाळ्या. मला खूप खाण्याची इच्छा होती, पण आमच्या घरात देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय खात नाहीत आणि सासूबाई तर ज्या सगळ्या देवांना नैवेद्य दाखवल्यावर खातात. आणि मग इथे मी गूळ वगैरे चिरून घेतला आणि सगळं शेंगदाणे, तीळ, गूळ हे एकत्रित करून बारीक केलं. तर तुम्ही म्हणाल हे कशासाठी, तर हे करंजासाठी. करंजाचा राडा खूप असतो, पण करंजा खायला खूप छान लागतात, कारण त्याचं सारण करा, परत ते लाटा लाटा आणि मग करंजा तयार होणार. आणि खायला तर लागते म्हटल्यावर करायला काय हरकत आहे. आणि मग त्याच्यात मी खूप सारे काजू आणि बदाम टाकले होते.
काय ग?
बघ की तुला काय केलंय.
अक्काने बघू.
हा,
वा.
काय आहे? आका कुठं बसले? खा, कसं झालंय सांग.
देवाला दाखवा.
थांब, जे बापाला दाखवायला. थांब पिलो.
एक तर खाऊन बघू दे.
देवाला दाखवा.
हे देवच आहे की नागदेव.
शेंबडा लागला. त्यांच्यात ठेव.
इकडे जे बापाला दाखव.
मी बघू.
पाणी इथं ठेव, खाली ठेव. पाणी फिरव त्याच्यावरून.
हं?
पाणी फिरवायचं असं, बोट बुडव. ती हात, ती हात. असं असं फिरव. आता दाखव जे बाप्पाला. जे बाप्पा खावा म्हणा.
देवबाप्पा.
खावा. कुठं ठेवू?
इथंच ठेव. सर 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 मी ठेव. तसं तर मला रांगोळी काढायला खूप म्हणजे खूप आवडतं, पण आज खूप लेट झाला होता रांगोळी काढायला. अक्षरशः 6 वाजल्या होत्या. त्यामुळे छोटीशी छान अशी वसुबारसची, अर्थातच गाईची आणि वासराची रांगोळी काढलेली होती. आणि मग अर्णवला बोलवलं आणि अर्णवला कशी वाटली रांगोळी बघा तुम्ही.
काय ग मम्मी?
अर्णव बघ ना मी काय काढलंय.
डाळ बंद केलं बघ.
हा.
डाळ बंद कर.
बघ इथं ये खाली, ये खाली, ये खाली.
बंद कर ना.
हा इथं बघ काय आहे. उघड डोळे. काय आहे?
आंबा.
आंबा नाही ते आज ना वसुबारस आहे, म्हणजे गाईची आणि गाईच्या वासराची आज पूजा करतात. त्या बाळाचं गाई वासरांवर म्हणजे जनावरांवर खूप प्रेम आहे आणि त्याला खूप आवडली रांगोळी. आणि मग संध्याकाळ झाली होती आणि दिवे वगैरे लावून घेतले आणि पहिला दिवा लावला, ज्यांच्यामुळे सगळ्या जगात आपण दिवाळी साजरी करत आहोत ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यानंतर तुळशीमध्ये पंती ठेवली आणि सगळ्या घरातून छान अशा पंत्या मी सजवल्या होत्या आणि रांगोळीत पण पंती ठेवलेली होती. असा संपला आजचा दिवस. सगळ्यांना हॅप्पी दिवाळी.